जय शिवराय मित्रांनो, आजचा vlog जे आपल्या वारणेच्या खोऱ्यात जे आपले फळं वगैरे आहेत आणि त्यात आता उन्हाळा आहे, त्यामुळे आपण जंगलाची सफर करणार आहे. म्हणजे हा vlog आपण चालतच करणार आहे पूर्ण, जे आपल्या जंगलात जी फळं वगैरे आहेत, कारण सीझन चालू झाला आहे. सीझन चालू झाला आहे म्हटल्यावर सीझनचं जी फळं आहेत ती खायला लागतात. आपण आता जाऊया, बघूया काय काय आले. आज जे इंस्टाग्रामचा जो चॅनल आहे गरगरीत पोरं, त्याचा ॲडमिन आमच्याबरोबर आला आहे आज खास जांभळं खायला. बघूया भेटते ते का.
गरगरीत पोरं.
तुम्ही पहिला त्यांचा व्हिडिओ बघितलाच असेल, तरी पण जाऊन तरी पण बघा, इंस्टाला त्यांचं चॅनल आहे. आणि आमचं चांदोलीची काठी त्याचा पण ॲडमिन इकडे पण आहे बघा. ते बघा चेहरा घातलाय त्याने वारणेच्या खोऱ्यात, दोन्हीकडे पण अकाउंट आहे ते, दोघं पण संगतीनंच आहे ते बघा. आणि विघ्नेश विघ्नेश दोघांची पण नावं विघ्नेश विघ्नेश. भेटल्या ही बघा शिका काय जे आपला डोक्यातील कोंड आहे हे गरम पाण्यात टाकून ते जाऊ शकतो. या हे सगळे जंगली औषध आहेत सगळी, आणि हे वारणेच्या खोऱ्यात तुम्हाला बघायला भेटतील.
आंधळीचं झाड आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आंजणीचं झाड आहे हे. हे कशी हे तुम्ही जवळून दाखवतो तुम्हाला, नॅचरल सगळं आहे इथे. या ब्लॉगमध्ये येऊन कसं वाटतंय, म्हणजे आता आपण निघालोय जांभळं काढाय, तुला कसं असं वाटतंय? म्हणजे
मला एक नंबर वाटतंय, तसं का नाही डोक्याला ऊन लागतंय बघा. आज गुढीपाडवा सणसाठी इकडं जांभळं खायला चाललोय आम्ही.
आणि उन्हाळा असल्यामुळे आपल्याकडे सगळी आता सीझन चालू झाला आहे आपला, कारण उन्हाळ्यात आपली सगळी जी करवंद, जांभळं, आळू, परत हवळ अशा अनेक फळं आपल्या जंगलात आहेत आणि तीच आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. पण भेटणार नाही खायला, आम्ही खाणार ती. फक्त स्वाद घ्या, फक्त स्वाद घ्या जरा विघ्नेश.
आम्ही दंका हो श्वास घ्या, दंका द्याचा ना. ही बघा, ही बघा बघा इच्छी भरली आहे बघा. ही बघा कशी झणझणीत लागले, झणझणीत गरगरीत लागले ते. तसं आहे आमच्या इथली गावं अशी असते ते. हा चपला विषय अशी.
आणल्या विघ्नेश आणल्या पिशवी, आता पिशवीतनं आपण काय घरला न्यायची ते, कारण कोणी कोणी अजून नवं केलेलं नाही, आम्ही पहिल्यांदाच नवं केलं आहे. आपण प्रत्येक सीझन मारतो आपण पहिल्यांदा. हवं पण काढले तर या हवं आता आपण घरात गेलो खायची, तुम्हाला हवं घरात गेलो दाखवतो. पहिल्यांदा आपण आता जांभळं खाऊया. हे बघा
ही काढण्याची पद्धत असते,
मी पद्धत बघायची काढण्याची कशी,
अशी तोडण्याची असते पद्धत बघा.
ते आता उड्या मारायला लागलाय बघा वरनं. हे बघा खाली वडायला लागलाय. हे बघा गच आहे, नुसतं गच आहे ते बघा. हे हिरवं हिरवं असं गार एकदम, म्हणजे वातावरण पण एवढं थंड आहे आणि वरती आम्ही वर डोंगरात आलोय, त्यामुळे हवा पण एवढी थंड आहे. जरी ऊन असलं तरी झाडाला सावली असल्यामुळं हवा एकदम गार लागते. हे बघा कसा ढीग काढलाय एकच.
आम्ही आहेच, तुम्ही येऊ नका. करवंद खायला संपला विषय.
भरलं हे झाड एक सगळं पूर्ण. आमच्या खाली तर गावात नाही, आम्ही त्यासाठी वरती शेवतायला आलो या. हे बघा सगळी अशी जांभळं सगळी पूर्ण भरल्या. हे बघा या दोघांची एकमेकाची भांडणं लागले त्या. मी काढू का तू काढू? किंवा तिकडे गेलाय पाठीमागे. हे ना काय काढले तेच. हे बघा. तर मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग जर आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आमचा सीझन चालू आहे उन्हाळा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन फळं बघायला भेटतील. आज जांभळं आणि हवं तुम्हाला आता बघायला भेटतील. तुर्तास धन्यवाद.
हावरं दाखवायची राहिलेली तर हे बघा कशी फोडतो आता बघा, कशी आत नाही तर बघा, बघा हे अशी खायची बघा. हा हा, एक नंबर बघा.